त्यातलं हे कलर किती छान वाटतंय ना.
रेड कलर भारी वाटत आहे.
काय काय चालू आहे लगबग, हे
खूप खूपच छान कलर आहे.
हे कॉम्बिनेशन कसलं भारी.
पहा. खूप छान.
एक नंबर कलर, एक नंबर आहे.
हे
तुम्हाला हीच घेताय का बघा.
बावड्या, काय बघायलायस रे?
तुम्ही कुठली घेणार आहे?
काय बघायलायस?
हिरवी. कशाला हिरवी घेताय?
हम्म.
म्हणजे
ओ नवरदेव,
ही बघा, ही पण बघा.
वरदेव.
काय चालू आहे? काय करायलाय?
मंगल सावधान सावधान.
नवरदेव काय लईच लईच खुश आहेत.
आता ते
शीतल, काय चालू आहे?
बाहेर व्हिडिओ कॉल चालू होता आता.
आहेराच्या साड्या बघायच्या.
आणि तुम्ही सगळे आला.
हो का?
हा, मी आलो का डायरेक्ट म्हणलं आईला म्हणलं डिस्टर्ब झालं
आणि काय चालू आहे?
काय करायचं? एक साडी,
असेल.
आईची साडी सिलेक्ट करायची.
एक टोपी.
ही असली घेणार आहे.
हे दिसतंय का ते?
मम्मी, काय चालू आहे?
आता का माझं काय चाललंय?
काय?
कळत नाही तुला? तुला कळत नाही.
दादा, तुमचं काय चालू आहे? ओ दादा, तुमचं काय चालू आहे?
लगीन घाईत आहे.
लगीन गायत आहे का मोबाईलवर?
मोबाईलवरून.
<laughs>